संक्रांत आलेली आहे, तिळगुळाचे लाडू तर झालेच पाहिजे. मग फक्त तिळगुळाचेच लाडू का करायचे, तर त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ आपण घालून अगदी वेगळ्या चवीचे असे संक्रांतीचे लाडू आपण आज करणार आहोत. तर तिळगुळ स्पेशल लाडूंमध्ये आज आपला खूप छानसा असा नवीन पद्धतीचा असा लाडूचा हा पदार्थ किंवा ही रेसिपी आपल्या ह्या चॅनलवर आज अपलोड होत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला ना तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे, हे पांढरं तीळ आहे. तुम्ही ना कुठल्याही एका वाटीने माप ठेवू शकतात. तर ह्या सारख्याच वाटीने मी इथे एक वाटी किसून घेतलेला गूळ घेतलेला आहे, म्हणजे किसून म्हणजे चिरून घेतलेला आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी कुरमुरे घेतलेत, अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे फुटाण्याची. आणि आता पॅन गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम मंद आचेवर करून आपण सुरुवातीला तीळ भाजून घेणार आहोत. तीळ अगदी मंद आचेवर मस्त 3 ते 4 मिनिट अगदी अलगद अशी भाजून घ्यायची आहे. म्हणजे तडतड होत आली की समजायचं तीळ आपली भाजून झालेली आहे. मध्ये मग लो टू मीडियम करून घ्यायचं जर टेम्परेचर आपल्या ह्या पॅनचं कमी जास्त झालं की. तर आता बघू शकता इथे माझी तीळ मस्त अशी 4 ते 5 मिनिटात भाजून झालेली आहे. तर आता ही तीळ आपण एका ताटामध्ये वेगळी काढून घेऊया आणि नंतर आपल्याला दुसरा पदार्थ यामध्ये भाजून घ्यायचा आहे. मस्त छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत आणि मस्त अशी क्रंची लागणारी तीळ आपली भाजून झालेली आहे. तर आता आपण भाजत आहोत. आता सारख्याच पॅनमध्ये आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तर त्याचसोबत घालायचे आहे आपल्याला फुटाण्याचं डाळवं. आता एकत्र असं मस्त छान खमंग असं लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचं आहे. छान असं खमंग सुवास सुरू झाला म्हणजे डाळवाचा सुवास असा खूप छान येतो. लगेचच आपले हे फुटाणे आणि शेंगदाणे दोघं म्हणजे फुटाण्याचं डाळवं आणि शेंगदाणे दोघं भाजून झालेले आहेत. ते आता आपण तीळ ज्या ताटामध्ये घातलेली आहे ना त्याच ताटात काढून घेऊया. आता आपण ह्या सारख्याच पॅनमध्ये घेऊया कुरमुरे. एक वाटी मस्त असे कुरमुरे लगेच भाजले जातात. अगदी 1 ते अर्ध्या मिनिटात आपले कुरमुरे भाजून होणार आहेत. फक्त आपल्याला ते गरम करायचे आहेत, म्हणजे जास्त आपल्याला भाजायचे नाही आहेत. तर आपले कुरमुरे पण छान असे भाजून झालेले आहे. एकच मिनिटात कुरमुरे छान भाजून झाले. ते पण आता ह्या सर्व साहित्यामध्ये काढून घेऊया. आता ह्या ताटामध्ये हे सर्व साहित्य आपण काढून घेतलेलं आहे आणि हे सर्व जिन्नस आपल्याला थोडेसे गार होऊ द्यायचे. अगदी 3 ते 4 मिनिट गार होऊ द्यायचे. खूपही असं काही म्हणजे थंडगार होऊ द्यायची गरज नाही आहे. आणि मस्त असं मिक्सरमध्ये आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. तर आता हे आपलं हे जिन्नस गार झालेली आहेत. आपण याला आता मिक्सरमधून काढून घेऊया. मिक्सरमधून काढून घेताना आपण कसे काढायचे ते बघा. 1 ते 2 असं बटन आपण फिरवायचं आणि लगेचच एका याच्यावर आणायचं. कारण ना काय होईल, सर्व जिन्नस एकसारखी दळले जातील आणि आपले जे इतर वस्तू आहे ना त्याचं तेल जास्त सुटणार नाही आणि रवाळ तर असेल, मौसूद पण असेल, अशा पद्धतीचं आपलं हे सर्व जिन्नस दळून होतील. तर बघू शकता इथे अशा पद्धतीने मी हे सर्व दळून घेतलेलं आहे. अगदी अगदी रवाळ आणि मध्येच असं थोडंसं मौसूद असं आपलं हे दळून झालेलं आहे. आता हे दळून झालेलं आपण साईडला ठेवूया. आता पॅनमध्ये आपण थोडंसं तूप घातलेलं आहे, म्हणजे अर्धा चमचा तूप आपण इथे घातलेलं आहे. आणि नंतर ना ह्याच पॅनमध्ये आता आपल्याला घालायचा आहे गूळ. हा 1 वाटी गूळ आपण किसून घेतलेला आहे. कुठलाही गूळ तुम्ही घेतलात तरी चालेल, चिकीचा गूळ घ्यायचा किंवा इतर गूळ कुठला गूळ घ्यायचा हे काही याच्यावर बंधन नाही आहे. तुमचा कुठलाही गूळ असेल तरीही तुमचा हा पदार्थ छानच होणार आहे. तर आता आपण याला ना छान असं परतवून घेऊया. परतवता परतवता अगदी लो फ्लेमवर आपल्याला गूळ परतवून घ्यायचा. सुरुवातीला अगदी 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम वाढवून घ्यायची, नाहीतर काय होईल, एका बाजूला गूळ करपला जाईल आणि एका बाजूला तो विरघळेल. तर आता बघू शकता अगदी 1 ते 1.5 मिनिटात गूळ आपला छान विरघळून झालेला आहे. गूळ विरघळून झाल्यानंतर थोडेसे असे बबल्स यायला लागले की समजायचं आपला हा पाकसारखा पदार्थ तयार झालेला आहे. पाक बघण्याची अजिबात गरज नाही आहे. लगेचच यामध्ये आपण दळून घेतलेलं सर्व साहित्य घालून घ्यायचं. आता त्याला आपण पटपट अगदी मिक्स करायचं आहे. ही प्रोसिजर थोडीशी पटकन करायची आहे आणि याला आपल्याला पाक किंवा काहीही न करता मस्त असे लाडू आपले होणार आहेत. बघू शकता सर्व जिन्नस मस्त असं मिक्स करून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवायची आहे, अजिबात गॅस कुठेही वाढवायचा नाही आहे. नंतर गॅस बंद करून पुन्हा याला आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, कारण ना गॅस बंद केल्यानंतरही याची विरघळण्याची प्रोसिजर चालूच असणार आहे, कारण आपला पॅन हा गरम आहे. सर्व जिन्नस मस्त असं एकजीव करून झालेलं आहे. बघू शकता तुम्हाला जरी रवाळा दिसत असलं तरी लाडू याचे आपले छानच होणार आहेत. तर आता हे सर्व जिन्नस एका तूप लावलेल्या ताटामध्ये आपण काढून घ्यायचे आहेत. बघू शकता खूप छान असं आपल्याला मिक्स करून झालेलं आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर आपण याला एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. इथे तूप लावून ताट तयार ठेवायचा ते सांगायचं मी तुम्हाला सुरुवातीला विसरले. तर यामध्ये तूप लावण्याचं कारण असं की खाली हे पदार्थ लागणार नाहीत आणि मग नंतर आपल्याला काढायचाही टेन्शन राहणार नाही, कारण मग नंतर गरम करावं लागतं नाहीतर मग. तर आता बघू शकता सर्व जिन्नस आपलं काढून झालेलं आहेत आणि आता हे सर्व पदार्थ अगदी कोमट असतानाच आपल्याला लाडू वळायचे आहेत. खूप जास्त गरम नाही आणि खूप जास्त गारही नाही, अशा पद्धतीने असले तर लाडू छान वळले जातील. आता आपण हाताला ना तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी पाणीही लावलं तरी चालेल. तर आता बघा पटकन असा लाडू आपला वळला जात आहे. खूप छान असा चवीचा असा हा लाडू आपला होणार आहे. वळायलाही अजिबात टेन्शन नाही, बघू शकता. पण मात्र कोमट असताना पटकन लाडू वळायला घ्यायचे, कुणाला तरी मदतीला घ्यायचं आणि पटपट हे लाडू वळायला घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असे लाडू आपला झालेला आहे.
आणि तीळही यामध्ये दिसत आहे आणि सगळी चव यामध्ये असल्यामुळे वेगळ्याच चवीचा आणि छान असा ह्या संक्रांतीतला आपला हा लाडू झालेला आहे. बघू शकता. आता इथे मी हा एक लाडू वळून घेतलेला आहे. आता पुन्हा आपण दुसरा लाडू वळून बघूया. बघू शकता प्रोसिजर मात्र अगदी पटापट पटापट करायची आहे आपल्याला. आता इथे दुसराही लाडू छान असा वळून झालेला आहे. याच पद्धतीने मी आता सर्व लाडू वळून घेते आणि नंतर मात्र हे सर्व एकत्र एका ठिकाणी करायचं आणि दाबून ठेवायचं, म्हणजे ना लाडूसाठी हे मिश्रण गार होणार नाही. तर आता ह्या अशा पद्धतीने सर्व लाडू माझे वळून झालेले आहेत. बघू शकता हव्या त्या आकाराचे तुम्ही लाडू करू शकता, छोटे किंवा मोठे. तर आता लाडू खूप छान असे आपले झालेले आहेत. हे लाडू अगदी 1 ते 1.5 महिना सहज टिकतात आणि जसजसे ते मुरत जातात ना तसतशी त्याची चव अगदी वाढत जाते आणि चवीलाही खूप रुचकर असे लागत जातात. बघू शकता किती मौसूद असा हा लाडू आपला झालेला आहे. वाव, एकच नंबर. अशा पद्धतीचे लाडू तुम्ही ह्या संक्रांतीला नक्की करा आणि तुमचे कसे झाले कमेंट बॉक्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. तर हे लाडू आता खूप मस्त असे सुंदर असे झालेले डब्यात जायला तयार आहेत. 1 ते 1.5 तासानंतर गार झाल्यानंतर एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवा आणि मस्त असा महिनाभर या लाडूंचा आनंद घ्या. मी ह्या प्रमाणात केलेले आहे, तुम्ही हे जास्तीच्या प्रमाणातही हेच प्रमाण मात्र घेऊन करू शकतात. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवायला, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.